महाराष्ट्रात पहिलीपासून दहावीपर्यंत मराठी भाषा सक्तीची करा अशी विनंती राज ठाकरेंनी शिक्षण मंत्र्यांना केली आहे. हिंदी आपली राष्ट्रभाषा नाहीये, मात्र मराठी लोक बोलताना हिंदी भाषेचा वापर का करतात असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केला आहे.
आज माझी दीपकजींना माझी विनंती आहे की अ, काय आजचं माईक समोर आल्यानंतर अ, थोडंसं मला अ, राजकारण बिजकारण बाजूला ठेवायला लागतात, काही गोष्टी बाजूला ठेवून बोलावं लागतं. त्यात सरकारचा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर अजून थोडंसं थोडं काही अजून गोष्टी बाजूला ठेवायला लागतात. हो, आपण त्या हो एखाद्या पाहुण्याच्या घरी जावं आणि त्याचा उद्धार करावा, कशासाठी करायचं? तर मला असं वाटतं की दीपकजींना माझी विनंती आहे की बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडा, पण सरकारतर्फे महाराष्ट्रामधल्या जेवढ्या शाळा असतील, जेवढ्या भाषिक शाळा असतील, त्याच्यामध्ये पहिली ते दहावी आपण मराठी compulsory करा. एवढे फक्त मराठीवरती शासनाने उपकार करावे, बाकी आम्ही सगळं बघून घ्यायला तयार आहोत.